लातूर जिल्हा प्रशासनाच्या उपक्रमाचा राष्ट्रीय स्तरावर गौरव दिव्यांग मुलांसाठी सुरू केलेल्या उमंग ऑटिझम सेंटरला स्कॉच अवॉर्ड लातूर जिल्हा प्रशासन लातूर जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग आणि सिद्धिविनायक प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने सुरू करण्यात आलेल्या उमंग ऑटिझम अँड मल्टी डिसेबिलिटी रिसर्च सेंटरला राष्ट्रीय स्तरावरील स्कॉच अवॉर्ड प्रदान करण्यात आला जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर सिद्धिविनायक प्रतिष्ठानचे डॉक्टर प्रशांत उडगे यांनी नवी दिल्ली येथे झालेल्या समारंभात हा पुरस्कार स्वीकारला या पुरस्कारामुळे जिल्हा प्रशासनाने दिव्यांग मुलांसाठी राबवलेल्या उपक्रमाचा राष्ट्रीय स्तरावर गौरव झाला आहे स्कॉच अवॉर्ड या प्रतिष्ठित पुरस्कारासाठी चार टप्प्यात झालेल्या मूल्यांकनात प्रथमतः ज्युरी मूल्यांकनामध्ये व्हिडिओ पीपीटी छायाचित्रे आणि केस स्टडी मार्फत मूल्यांकन झाले त्यानंतर मतदानाची पहिली फेरी आणि निवड विश्लेषकांमार्फत करण्यात आले निवड केलेले प्रकल्प तज्ञांकडून तपासून मूल्यांकन आणि मुलाखतीद्वारे पुढे पाठवण्यात आले दुसऱ्या टप्प्यामध्ये या प्रकल्पाबाबत तज्ज्ञांची मते मागविली तिसऱ्या टप्प्यात संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञ यांनी प्रदर्शन आणि थेट मतदानाद्वारे प्रकल्पाची निवड केली चतुर्थ आणि अंतिम टप्प्यात ऑनलाईन प्रदर्शनामध्ये जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे प्रकल्पाविषयी माहितीचे सादरीकरण केले त्यानुसार देशभरातील तज्ञांनी उमंग ऑटिझम सेंटर या प्रकल्पाची पुरस्कारासाठी निवड केली या ठिकाणी ऑटिझम स्वमग्नता बहुविकलांगता सेरेब्रल पाल्सी बुद्ध्यांक मापन आणि अतिचंचलपणा यासारख्या दिव्यांगत्वावर उपचार करण्यासाठी तसेच अस्थिव्यंग असलेल्या बालकांना थेरपी देण्यासाठी विविध अद्ययावत व सुसज्ज उपचार पद्धती उपलब्ध असून त्यामध्ये मानसिक व शारीरिक दुर्बल बालकांसाठी सर्व प्रकारच्या न्युरोलॉजिकल ट्रीटमेंट अर्ली इन्व्हर्टेश इंटरवेशन अर्ली इंटरव्हेन्शन ऑक्युपेशनल थेरपी फिजिओथेरपी स्पीच थेरपी बिहेवियरल थेरपी रिमेडियल थेरपी सायकोलॉजिकल थेरपी सेन्सरी इंटिग्रेशन थेरपी स्पेशल एज्युकेशन हॅड्रोथेरपी आणि त्यासोबतच विविध वैद्यकीय तपासणीची सुविधा यांचा समावेश आहे अशा प्रकारचे ऑटिझम सेंटर केवळ पुणे मुंबई हैदराबाद यांसारख्या मोठ्या शहरांमध्येच उपलब्ध असून येथील उपचार पद्धती अतिशय महागड्या असतात परंतु उमंग ऑटिझम सेंटरच्या माध्यमातून लातूर सारख्या शहरात या सर्व उपचार पद्धती अत्यंत कमी दरात उपलब्ध करून देण्यासाठी पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमध्ये स्थापन केलेले केंद्र अत्यंत उत्कृष्टपणे कार्यरत आहेत या कार्याची दखल घेऊन या केंद्राचा राष्ट्रीय स्तरावर सन्मान झाला आहे and press the bell icon. Never miss an update.